नमस्कार, मी वैशाली. तर तुमचं स्वागत आहे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर आज आहे भागवत Ekadshi आणि वर्षाचा शेवटचा दिवस आहे. तर आज आम्हाला जायचं आहे खामगावला श्री श्यामच्या दर्शनासाठी आणि संध्याकाळीसुद्धा गजानन महाराजच्या मंदिरात जायचं आहे आम्हाला. आणि व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत बघा कसा आहे तर, आणि कसा वाटला ते पण मला कमेंटमध्ये सांगा. तर मी नवीन यूट्यूब चॅनल ओपन केलेला आहे, तर तुमचा सपोर्ट पाहिजे मला. नक्की माझ्या चॅनल सबस्क्राईबसुद्धा करा. आणि त्यांच्यासाठी मी पाणी वगैरे ठेवलं गरम आंघोळीसाठी. आणि माझा मोठा मुलगा आणि ते सोबतच आंघोळ करतात, छोटा आहे तर. इथे मी गरम पाणी पित आहे सकाळी उठल्याबरोबर. तर मी स्वतः ते गरम पाणी पिते. आणि इथे माझा छोटा मुलगा मला मी पाणी पिते तो सुद्धा मला पाणी मागत आहे. तर पाणी पिल्यानंतर मी लगेच सर्व घराला झाडू वगैरे मारून घेते. आणि म्हटलं चला या मशीनवरचं सुद्धा आवरून घ्या. मग या मशीनवर काम झालं की इतका पसारा होतो ना, तो आवरणंसुद्धा जीवावर येतो माझा. तर म्हटलं चला आता टाईम आहे तर तो आवरूनसुद्धा घेऊया. आज काही स्वयंपाक वगैरेचं काम नव्हतं, कारण त्यांना होती Ekadshi आणि मला काही नव्हती. तर मी म्हटलं चला मी तिकडून आल्यानंतर माझ्यासाठी काही बनवेल. तर म्हटलं चला हे आधी पहिले आवरून घेऊ. या मशनीवरचं सामान वगैरे मी आवरत आहे. काल ब्लाऊज शिवले तर तसंच तो पसारा पडलेला होता. हा छोटा मुलगा राहत होता त्याच्यामुळे तो पसारा तसाच राहून गेला आवरायचा. तर म्हटलं चला आता आवरून घेऊया. आणि छोटे मुलंसुद्धा इथं पसारा करतात थोडाफार. त्या मोठ्या मुलाची बुकसुद्धा मशीनवर आहे ठेवलेली. त्याला किती ओरडावं तरी तो ऐकतच नाही आहे. त्याच्या वस्तू तो जागेवर ठेवत नाही, आपल्यालाच त्या ठेवाव्या लागतात मुलांच्या वस्तूसुद्धा जागेवर. तर मी ते मशीन सर्व आवरून घेतलं आणि लगेच म्हटलं चला घरालासुद्धा झाडू वगैरे मारून घ्या. आणि नंतर मग मी पूजा वगैरे करून घेणार आहे झाडू वगैरे सर्व घराला मारल्यानंतर. तर मी सर्व मशीनवरचं आवरून घेतलं आणि लगेच त्यांच्यासाठी मी पाणी वगैरे टाकलेलं आहे आंघोळीसाठी. तोपर्यंत ते आंघोळ करत आहेत आणि त्यांची तयारीसुद्धा करून घेणार आहेत ते लगेच. आणि इथं माझं सर्व आवरवर चालली होती आणि नंतर लगेच मी झाडू घेतला पूर्ण घराला मारण्यासाठी. मुलं इतकी घाण करतात ना, कितीही स्वच्छ ठेवा, एका 15-20 मिनटामध्ये तसंच तसं होऊन जाते पूर्ण घरामध्ये पसारा. आणि इथं आमच्या घरी कपड्याचा बिझनेस आहे, तर छोटा मुलगा तर इतकंच हे आहे की त्या रॅकमधलं सर्व कपडे खाली काढून टाकतो आणि परत मला लावावं लागतो. आला इथं आणि बसला गठ्ठ्यावर आणि बघत आहे मला काय करत आहे मी. तर शांतपणे बसला. इतका बदमाश आहे ना खूपच. किती त्याला हे करा ओरडावा पण ऐकतच नाही आहे. आणि ते आमची लगेच तयारी वगैरे झाली, आम्ही लगेच.
चल.
दे. तिथे ठेवायला.
शिव.
म्हणजे भीष्माचार्याला कर्माने सोडलं. कर्मशास्त्राचा सिद्धांत असा आहे, मला थांबावं लागेल. कर्मशास्त्राचा सिद्धांत असा आहे की जे ज्या इंद्रियाने केलं ते त्याच इंद्रियाला भोगावं. बिलकुल एका मिनिटात सांगतो.
चपला घातल्या मग आम्ही निघालो. मग आम्ही असं झालं मग आमचं दर्शन. नंतर आम्ही निघालो घरी. नवीन वर्षाच्या तुम्हाला हार्दिक हार्दिक शुभेच्छा. बाय बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. सबस्क्राईब करायला विसरू नका. बाय.